नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यातील या भागात पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये गारपिटीसह पाऊस, हवामान खात्याचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मागील चोवीस तासात विविध भागांमध्ये हवामानात बदल पाहायला मिळाला. मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण राहिले, तर विदर्भ आणि मराठवाड्यात उन्हाचा जोर अधिक जाणवला. तापमानात मोठी वाढ झाल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. विदर्भातील अकोला आणि मालेगावात तापमानाने चाळीशीचा टप्पा पार केला असून त्रेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअस या दरम्यान तापमान नोंदवले गेले आहे. त्यामुळे उन्हाच्या तडाख्याने नागरिकांची चांगलीच होरपळ होत आहे. हवामान विभागाने पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यात पुन्हा हवामान बदल होण्याचा अंदाज वर्तवला आहे. विशेषतः विदर्भाच्या पूर्व भागात उन्हाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरातून वाहणाऱ्या दमट वाऱ्यांमुळे विदर्भात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पुढील तीन दिवसांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही भागात गारपीटही होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचे लक्षण आहे. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुण्यात सलग तीन दिवस उष्णतेचा तडाखा सहन केल्यानंतर गुरुवारी तापमानात थोडीशी घट झाली. मात्र ही स्थिती तात्पुरती असून पुढील तीन दिवस तापमान पुन्हा वाढणार असल्याचा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. वातावरणातील बाष्पाच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळत असला तरी सरासरीपेक्षा तापमान अधिक राहणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.